आ जाओ इधर. बस यहाँ यहाँ या, मागे या सर्व. नहीं नहीं, कुछ नहीं होता, ले लेते 2 मिनट में. ये जिला पर ये आता पूरा बराबर. खड़े रहो सर्व.
एकत्र असा.
द्या घोषणाबाजी द्या काय ते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, बिरसा मुंडाचा, बिरसा मुंडाचा, फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा. आज आम्ही जिल्हाधिकारी माननीय निवासी उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं की डेमनी, तालुका जिल्हा संभाजीनगर, औरंगाबाद येथील वंचित समाजातील बौद्ध, मातंग, पारधी, भील, मुस्लिम व इतर समाज गेल्या 40 ते 42 वर्षापासून गायरान जमीन काढून तिथं आपली कुटुंबाची उपजीविका भागवत आहे. त्यांनी वेळोवेळी तहसीलदार आणि कलेक्टरला सातबारे देण्याची मागणी केली, एक ईची नोंद घेण्याची मागणी केली, पीक पेराची नोंद घ्या म्हणून मागणी केली. ते सतत मागणी करीत आहेत, पण एकही शासकीय अधिकाऱ्यांनी त्यांची दखल घेतली नाही. म्हणून आम्ही आज सामाजिक समता संघाच्या वतीने निवेदन दिलं आणि त्यांनी 8 दिवसामध्ये संबंधित त्यांच्या तलाट्याला, तहसीलदाराला आदेश देऊन या लोकांच्या नावे सातबारा देण्यात यावा. कारण ते जे सांगतात की 2015ला शासनाने GR काढला, पण 2015ला GR काढला, पण गेले 40 ते 42 वर्षापासून ते जमिनी कसतात, त्यांना सातबारे दिले नाही. तर माझी शासनाला ही विनंती आहे की त्या गावात जाऊन कोणत्या माणसाने किती वर्षापासून गायरान काढलं, ते जर 2015च्या अगोदर गायरान काढलं असेल तर त्याला नियमानुसार सातबारा मिळाला पाहिजे. ही सामाजिक समता संघाची मागणी आहे.
नाही झाली तर मागणी काय करणार याची?
नाही झाली तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू आणि या शासनाला आणि सरकाराला सातबारे देण्यात भाग पाडू, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
काय नाव आपलं?
श्रीरंग ससाने, अध्यक्ष दुर्पत, आमचे बलदर शहा आणि बशीर शहा आणि धारक आम्ही सोबत आहोत आणि आम्ही आमच्या मागणी पूर्ण होईपर्यंत थांबणार नाही.